देव आज तुम्हाला म्हणत आहे, तयार व्हा. तुम्ही जेथे आहात तेथे आम्ही कायमचे असणार नाही. माझ्याकडे तुमच्यासाठी सर्वोत्तम योजना आहे. हा संदेश आज तुमच्या समोर येणे हा निव्वळ योगायोग नाही, तर तो ब्रह्मांड नायकाने तुमच्या समोर पाठविला आहे. कारण देव तुमचे चांगले करू इच्छितो. देव पाहत आहे तुम्ही आजपर्यंत किती कष्ट केले आहे, यश मिळवण्यासाठी किती प्रयत्न केले आहेत, किती प्रार्थना केली आहे. पण आता तुमच्या वाटेवर आशीर्वाद घेऊन हा संदेश येत आहे. माझा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये गॉड is great type करायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. माझ्या प्रिय बाळा, मी तुम्हाला तुमच्या पगारापेक्षा जास्त वाढवीन. मी तुम्हाला तुमच्या सामान्य उत्पन्नाच्या पलीकडे आशीर्वाद देईन. मी तुमच्या आयुष्यात अचानक असा बदल करेल ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. येणाऱ्या आठवड्यासाठी तुमची ध्येये काही असली तरी मी जाहीर करतो की यश तुमचेच हे निश्चित. तुम्ही कोणतीही लढाई लढत असलात तरी मी घोषित करतो की विजय तुमचाच आहे. येणारा आठवडा तुमच्यासाठी सकारात्मक विचाराने आणि नवीन ऊर्जेने भरलेला असेल. हार मानू नका. सर्व गोष्टींची वेळ ही निश्चित असते. तुमची ही वेळ लवकरच येत आहे. जेव्हा ती योग्य वेळ असेल, माझी योग्य वेळ असेल, तेव्हा तुम्हाला माझा प्रकाश दिसेल. तुम्हाला खूप आनंदी वाटू लागेल. तुम्ही या गोष्टींकडे खूप सकारात्मकतेने पाहाल. तुमचे मन आनंदी होईल आणि तुम्हाला वाटू लागेल की काहीतरी चांगले आता माझ्या आयुष्यात घडणार आहे. आणि हो, आनंदी व्हा, कारण खरंच आता तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत, जे तुमच्या वाटेत नक्कीच पूर्णत्वास येणार आहेत तुमची स्वप्ने. जीवन खूप सुंदर आहे, त्याच्यावर भरभरून प्रेम करा. उगाच रुसत राहू नका, दुःखी होऊ नका. तो क्षण सुद्धा जीवनात येईल ज्याची तुम्ही खूप आतुरतेने वाट पाहत आहात. एका क्षणासाठी तुम्ही तुमचे आजचे क्षण दुःखात घालवू नका, व्यर्थ घालवू नका.
कारण जे तुम्ही दिवस व्यर्थ घालवत आहात ते दिवस पुन्हा येणार नाहीत. त्यामुळे आनंदाने भरभरून जगा. ज्या क्षणाची, ज्या आनंदाची तू वाट पाहत आहेस, ज्याच्यासाठी तू आत्ताचे दिवस खराब करून घेत आहेस, ते पूर्ण होणार आहे. आणि ते पूर्ण झाल्यावर तुला समजेल की ते क्षण तुझ्यासाठी एवढेही आनंद देणारे नव्हते ज्याच्यासाठी तू एवढा अट्टहास केलास. ते स्वप्न एवढेही आनंद देणारे नव्हते ज्याच्यासाठी तू एवढे दिवस दुःखात घालवलेस. म्हणून माझ्या बाळा, मी जे तुला दिले आहे ते तुझ्या चांगल्यासाठीच दिले आहे. त्यामुळे तू तुझे दुःखाचे सोन्यासारखे दिवस घालवू नकोस. सोन्यासारखे दिवस तू दुःखात न घालवता आनंदाने घालव, कारण हे दिवस तुझ्या आयुष्यात परत येणार नाहीत. जे सुखाची वाट पाहत आहेस ते मिळाल्यावर ते सुख क्षणभरासाठी असेल. त्या क्षणभराच्या सुखासाठी तू स्वतःचे आत्ताचे आयुष्य उद्ध्वस्त करू नकोस. आणि तुझ्यासोबत तू इतर लोकांनाही त्रास देत आहेस, त्यांनाही दुःखी करत आहेस. तू दुःखी आहेस तर तुझे जवळचे, तुला आवडणारे, तुला चाहणारे सुद्धा दुःखी होत आहेत. त्यामुळे तू आनंदी राहून बघ आणि मग तुला स्वतःचं आयुष्य सुंदर वाटू लागेल आणि तुझ्यासमोर तुझा परिवारही आनंदी राहील, तुझी स्वप्नेही पूर्ण होतील. हा माझा तुला आशीर्वाद आहे. हा आशीर्वाद प्राप्त घे करून घेण्यासाठी अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन जागृत होईल आणि नकळच तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. कारण स्वामी भक्तांचे हे कर्तव्यच आहे दुसऱ्यांना फक्त चांगला मार्ग दाखवणे. त्यामुळे शेअर करायला विसरू नका. बाळा, श्रीकृष्ण गीतेत म्हटलं आहे की जो जन्म घेतो त्याचा मृत्यू तितकाच निश्चित असतो. जसं मेलेला पुन्हा जन्माला येतो, फक्त शरीर मरण पावतो, आत्मा अमर असते. म्हणजे शरीर हे अपरिहार्य आहे, त्याविषयी शोक मानत बसू नका. तू एक सामान्य मनुष्य नाही आहेस, तू एक महान दैवी आत्मा आहेस. कधीही घाबरू नको, कारण माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे.
कधी कधी मी तुम्हाला एकटे ठेवतो कारण मला तुम्हाला हे लक्षात आणून द्यायचे आहे की तुम्हाला माझ्याशिवाय कोणीही नाही. तुम्हाला तुमच्या भविष्याबद्दल काळजी करण्याची गरज नाही, कारण तुम्ही माझे आहात आणि मी तुमचा आहे. मी तुम्हाला विसरलो नाही. माझी वेळ ही तुमच्या वेळेपेक्षा वेगळी आहे आणि परफेक्ट आहे. आता मी तुमच्या आयुष्यात आलेलो आहे ते तुम्हाला एकटे सोडण्यासाठी नाही, तर प्रत्येक परिस्थितीत तुमच्या पाठीशी राहण्यासाठी, तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी, तुम्हाला यशाच्या उंच शिखरावर पोहोचवण्यासाठी. त्यामुळे तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. हा विश्वास जर माझ्यावरती असेल तर माझा देव माझा पाठीराखा असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. विश्वास ठेवा आणि सकारात्मक राहा. सर्व काही तुमच्या भल्यासाठीच काम आता होत आहे. अविश्वासाने स्वतःला मर्यादित न ठेवता जेव्हा तुम्हाला खरोखर काहीतरी करायचे असेल तेव्हा मी ते घडवून आणेल. तुम्ही फक्त प्रयत्न करा. तुमच्या प्रयत्नांना यश मी नक्कीच देईल, कारण मी साथ फक्त त्यांना देतो जे खूप मेहनत घेतात आणि प्रयत्न करतात. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करणे सोडू नका. उभे राहा, खंबीर व्हा. तुम्ही एक योद्धा आहात. तुमच्याच शक्तीचा मी आत्मा आहे. तुम्ही तुमच्या दुःखातून मुक्त व्हाल, कारण तुम्ही एकटे नाही आहात. तुमच्या पाठीशी मी आहे. मी तुम्हाला आवश्यक आहे. लढाईत राहा, प्रयत्न करा, कारण तुम्ही माझे अर्जुन आहात आणि मी तुमचा कृष्ण आहे. तुम्ही माझे अनुसरण केल्यास जीवन सोपे होईल असे मी कधीच म्हटले नाही, परंतु मी वचन देतो की मी नेहमी तुमच्या पाठीशी असेल आणि आपण नक्कीच विजयी होऊ. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.